नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. परळी विधानसभा मतदारसंघात धनंजय मुंडे विरोधात शरद पवारांचा हा मोहरा उतारणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लांबलचक दाढी, पांढरं शुभ्र सदरा, 400 गाड्यांचा ताफा आणि एखाद्या साऊथच्या चित्रपटातील सुपरस्टारला लाजवेल अशी हालचाल. 4-5 पिढ्यापासून राजकारणात मुरलेल्या कुण्या अट्टल नेत्याचं हे वर्णन नाहीये, तर हे वर्णन आहे साधासुधा कार्यकर्ता ते परळीच्या राजकारणातला हुकमी एक्का बनलेल्या शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते यांचं. बीडच्या लोकसभा निकालात पंकजा मुंडेंचा बजरंग बाप्पांनी पानिपत केलं, तर आता विधानसभेला धनंजय मुंडेच्या आमदारकीवर आभाळ आलंय आणि ते आणलंय तरुणाईच्या गळ्यातील ताईत असणाऱ्या याच बबन गीते यांनी. धनंजय मुंडेंनी केलेल्या गद्दारीचा हिशोब चुकता करण्यासाठी शरद पवारांनी परळीच्या राजकारणात एक नवा मोहरा फ्रंटला आणला, तो हाच बबन गीते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परळी घड्याळाकडून धनंजय मुंडे विरुद्ध तुतारीच्या चिन्हावर बबन गीते यांच्यात लढत होणार असल्याचं जवळजवळ फिक्स मानलं जात आहे. लोकसभेला झालेल्या मानहानीकारक पराभवानंतर आता परळी वाचवणं हा धनंजय मुंडेसाठी प्रतिष्ठेचाच नाही तर अस्तित्वाचाही मुद्दा बनलाय. पण मैदानात बबन गीते असल्याचं आमदारकी बरीच अवघड जाऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.